नमस्कार मित्रांनो, तर आज सकाळ सकाळचं नियोजन व्हिडिओचं काय आहे माहिती आहे का? आज नियोजन तुम्हाला सांगतो की आज रात्री तर अमृत चपाती खाल्लेली आहे, खूप छान कोमलने स्वयंपाक केलता आणि इकडं छकूचं चाललेलं आहे खेळायचं नियोजन. आणि आता सध्याचं नियोजन तुम्हाला सांगतो, इथं कोमलने कोमलचं माऊलीचं काय चाललंय बघायचं आपल्याला.
काय नाही माऊली गाडी द्यायला फिरायला
आला का लागला मग काय करताय त्या माऊलीला?
त्याला ताणायचं.
गुडे गुडे काय करते या? आला का लागला काय तो सापडा नाही, कुठं पळतोय?
अहो सापडा नाही हे. हम्म. हो, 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 का निसटला? हो, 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 हो.
ऐ हिथं हिथले हिथं तिथले हिथं कालवा नुसतं डोकं हँग झालंय तुम्हाला सांगतोय दोन आठ दिवसात.
ए, ए.
बघू
दोन दे ह्याला आणि दोन तुला राहू दे.
इथं नियोजन वहिनीचं काय चाललंय बघूया आता आपण. वहिनी काय बनवताय?
अंडी.
अंडे का पंडा मामूली वंडा चाललंय नियोजन वहिनीचं अंड्याचं बनवायचं नियोजन. अरे भाजीत लईच खतरनाक होणार आहे वाटतंय बाबा, लईच काय म्हणते ती
हा.
काय नुसतं आता मसालाच खात बसता काय?
मसाला. मला मला तर नुसता मसाला दिला तरी चालेल बाबा, अंड्याचं काय विषय नाही एवढा.
काय हे अंडा करी. तसंच करायचंय.
होय हम्म?
पाणी नाही वाटायचं.
कोण द्यायलाय माऊली? बीबी हो काय बीबी मागतोय.
ए पिपी कुठे पिपी?
सहा गाड्या आहेत की अजून कुठे गेल्या दोन?
माऊली एक बी द्यायला काय माहिती कुठं काय चार पाच आहेत, एक बी द्यायला.
सहा आहे ते त्यापाशी.
काय निसता देघाना चालू आहे, दुसरं काय साधं नाही बघा. हँग झालं बस
मग लेकरं असल्यावर कसं धिंगाणाच असतं की.
गबस नाटकी करून हो तिकडे चल.
माझ्यापाशीच कसं आला तुम्ही लगेच?
माऊली कसा पळतोय. माऊली काय गाडी द्याय नाही त्याला खेळायला, नुसती पळापळी चालली त्यांची.
एकच एकच एक एक.
ए राहून दे, खेळून दे त्याला, दुसरी दी कोमल पिल्याला नादी लाव.
आवाज त्याला बी त्यातलीच पाहिजे.
पिल्या बी धरून ओढतोय काना काना. अयो काय करणार, सगळ्यांनी धरला गेले, सगळ्यांनी ब्लॅकमेल केला माऊलीला. आता
आणि ती गाडी द्यायला की सगळ्यांनी काय उपयोग? तुझ्यापाशी किती दाखवा बरं.
चार पाच आहे, चार पाच आहे तुझ्याकडं.
काय नाही कर, नुसता असला धिंगाणा चालू आहे, आठवडा झालाय. तर मित्रांनो सोड सोड दिदे का बस चला.
दीदी कुठं काय करते त्याला? एक एक दे की त्याला हर्षद. ती कसा मागं पडतो त्याच्या.
सांडण कुठे खाली काय आणलंय तसलं चिकट चिकट करून? मॅगी हो तिकडे मॅगी बनवली आणि काय करायला केलंय माहिती का?
माऊली त्याला हाणू नको गप. चल चल त्याच्या मागं.
एक दे माऊली, एक दे, तुझ्या मनाने कोणची पण दे, तुला आवड तुला जे आवडत नाही ती दे दुसऱ्या त्याला. सायकल आण ती ती दुसरी दे. चल.
ती पांढरी पांढऱ्या पोलीसचा
अयो, आणि छकून हा काय इथं भांडे कुंड्याचा खेळ मांडलाय, बघितलं का? हा का, ए इकडे बघ, हा का काय बी करते या. तर असून द्या मित्रांनो, चला हे काय लेकरांचा धिंगाणा असा चलत असतोय, त्याच्यामुळं काय विषय नाही. झालं माऊली, काय कुठं पडला तो? कुठं बाहेर वय?
नाही.
मग
पायऱ्यावर पडला.
बाहेर पडला वय?
कसं कसं पडला सांग ना माऊली.
कसं कसं पडला?
असे
कसं
कसा खाली खाली मग छंद खाली
फुटबॉल म्हणते, फुटबॉल.
फुटबॉल सारखा पडला, गोल गोल.
फुटबॉल सारखा वय?
म्हणजे कसं पडला शेवटी? कसं पडला?
ला लागलं का तुला? कुठं लागलं? कुठं लागलं?
म्हणजे म्हणजे दादा पाय.
इथं पडले.
पाय लागला वय. आणि तू वन टू म्हणून दाव की.
मग पांडू.
हा म्हण म्हण,
कसं लागतंय?
वन टू कर की.
आहे होय ना, इकडे बघ की. हा झालं. काय सांगेल
ताये तू तर मांजरावणी होती आणि बोक्यावणीच झाली या.
नानाने रेखीत केलं तर
सगळ्यापेक्षा बारकुशी होती तू.
बार कशी होती हाय का ना?
आता सगळ्यात मोठी आहे.
मनी मॅम बारकीच असते, परत मोठी होती.
मनी म्याव यो मनी म्याव.
Thank you.
हाय का ना?
I like cat name.
किती दोन दोन केळं का छान आहेत खायला म्हणाले.
Bye.
खाऊ दे तिला, खायची ती.
मला भूक लागली.
आता जेवली ती पोट, आता जेवली ती दोन दोन खाल्ल्या पोटात दुखून ते.
भूक लागली तिला, खाऊ द्या.
चिकन खाल्ले, चिकन दोन दोन केळं खाते येड्या.
तीन खाल्लेत मी.
तीन खाल्ल्यात, सहजच बोलते, तीन खाल्ल्या ते.
ती तिसरं ती तिसरं ती तिसरं घेऊन आली.
आ
नाही, केळावर ना मोठी दिसते ती, आतमध्ये लय बारकस निघते.
किती का असं पण ते पचन व्हायला पाहिजे.
तिला होतंय पचनानं.
होते की मला त्यात काय?
हाय का ना?
तिला पचन होतंय.
तुमचं काय
दिदे दिदे हो इकडे
मला सवय झाली या. काय काय
काय काय नाही काय
काहीतरी म्हणून जाऊ चल.
आता काल का परवा म्हणून झालं.
काय म्हणून दावलं?
तेराच पाडा म्हण
तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा चौक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाच पासष्ट, तेरा सहा अठ्ठ्याहत्तर, तेरा सात एक्क्याण्णव, तेरा आठ एकशे चार, तेरा नऊ एकशे सतरा, तेरा एकशे.
आईला स्टार्टिंगला चुकतं.
लगेच.
हा
माऊली वन टू म्हणून जाऊ, बाप्पाला सांगेन मी.
वन टू माया, वन टू जा.
हा.
मगाशी पडल्या मजा आली का नाही? नानाला सांग की कशी मजा आली.
मजा आली मला.
ए गोडे वन टू म्हणायला लावू माऊलीला.
Harsh, one two one.
Harsh
One two one.
मी टीचरला नाव सांगेन.
मग हर्ष नाही तर मी तुला घरात घेणार नाही.
अयो
वन नाना टू
जवळ येऊन जवळ येऊन जवळ येऊन.
four eight nine ten eleven fourteen fourteen Eighteen, nineteen, twenty, one, two, three, four, eight, nine, ten, nine, forty, forty, eighty, ninety, twenty.
four झालं.
बर, ओके. आणि ते अं, जॉनी जॉनी इकडे पुढं पुढे ये, चल.
Nari nari resh papa, tutti shurano papa, tutti nari no papa, what the हा हा हा.
ए, का ग हसते तो? हा, चांगलं म्हण, चांगलं म्हणतोय, चांगलं म्हणतोय आणि हसते कुशाल.
माझी माझी बारी माझी माझी बारी.
म्हण म्हण.
Rat o tat, rat o tat, who can it be? Let's go and see. Here is a postman knocking at the door. How many letters? One, two, three, four.
ए, चल की अगं, ती जार द्या जायचं या,
आ?
चल लवकर.
जा की मग.
नाही, कानावर चालली.
हं?
तीन झाले आणि केलं.
कोमल,
आ?
चल ना.
झालं की येईन तर घालू द्या.
लय नाटके गड्या करते.
बायांची नाटकीच असते ती.
मग रट दिल्यावर
आता चांगलं साधं सोपं येणी घालते तर माणसाला नाटकी करते. आता मी काय नाटक केली तर बघ. हम्म, चौदाचा पाडा म्हणून दाखव.
Four, uh, fourteen ones are fourteen, fourteen twos are twenty-eight, fourteen threes are forty-two, fourteen fours are fifty-six, fourteen fives are seventy, fourteen six are fourteen six are eighty-four, fourteen sevens are fourteen sevens are ninety-eight, fourteen nines are one, fourteen eights are one hundred twelve, fourteen nines are one hundred twenty-six, fourteen tens are one forty.
इकडं बघावा.
Oh.
Okay, good.